सर्वांना जय शिवराय. आत्ता आपण आहे केंजळगडाच्या पायथ्याला, जो वाई तालुक्यातलाच म्हणजे सातारा जिल्ह्यातलाच आहे किल्ला, पण पुणे आणि साताराच्या बॉर्डरवर आहे. इथून खाली जो रोड जातो घाटातून तो खाली भोरला जातो. आता आपण वाईकडून केंजळगडाच्या पायथ्याला आलोय. केंजळगडाच्या पायथ्याला एक गाव आहे छोटंसं, त्या गावाच्या पुढे पाठीमागं मंदिर आहे आणि म्हणजे आज गणपती बसलेत काल, त्यामुळं मंदिरात गाणी वगैरे चालू आहेत. बॅग होती जी मोठी ती आपण केंजळगडाच्या त्या पायथ्याच्या मंदिरात ठेवली आणि आता आपण केंजळगडाच्या ट्रेकला सुरुवात करणार आहे. हा केंजळगड किल्ला, या किल्ल्याचं खूप नाव होती, म्हणजे केलंज केलंजा असं ह्या किल्ल्याचं नाव होतं. आणि खुद्द शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला मनमोहनगड असं सुद्धा नाव दिलं होतं. सो केंजळगड, या केंजळगडाच्या ट्रेकला सुरुवात करतोय. इथं शाळा आहे, त्या शाळेच्या पाठीमागून इकडून वर रोड जातो, छोटी पायवाट आहे, त्या पायवाटेनं आपण जायचंय. आता आपण चाललोय, छोटा थोडा ट्रेक आहे अवघड, घसरट वगैरे आहे. सो वर गेल्यानंतर एक गुहा आहे एक किल्ल्यावर, ती सुद्धा आपण बघूया. आणि हो हो इकडूनच वाट आहे ना बाबावर? ओके ओके, बाबा दाखव, बाबा दाखव. आणि बाबा भेटले होते आता इथले गावातले बाबा म्हटले की वरती जायचे, हो म्हटलं जायचं, इकडून जायचंय. सो वर एक गुहा आहे, त्या गुहेत म्हणजे पुरातन गुहा आहे, त्या गुहे गुहा बघूया आपण. आणि ज्या केंजळगडाच्या पायऱ्या आहेत, जे केंजळगडाचं मुख्य आकर्षण म्हणून ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान ब्लॉग असणार आहे. पूर्ण केंजळगडाचा ब्लॉग आपण या व्हिडिओत दाखवू. आता आपण केंजळगडला चाललोय. इथून जे बघू शकता ही शाळा आहे, मंदिर आहे आणि इथं ते छोट्या मुलांची जी घसरगुंडी वगैरे आहे त्याच्या पाठीमागून बरोबर इथून वर जायचे. चल, हा केंजळगडाचा ट्रेकला आता सुरुवात केली आणि आता आपण सुरू झालोय. तसा काय तसा काय अवघड ट्रेक नाहीये, छोटासाच ट्रेक आहे, पण तरी जर नवीन असाल तर हातात काठी किंवा ट्रेकिंगची स्टिक वगैरे घेऊन या, कारण की घसरट आहे खूप. सो चलो, आपल्याला आता एक अर्थवर्म सापडली.
गाणी
बघ जरा, अर्थवर्म म्हणतात याला. हे जमिनीच्या खाली राहतात जास्त तर प्राणी.
खत तयार करते ते, खत तयार करते, जमिनीला खत तयार करते.
हम्म हा, बघू शकता याच्या एवढी स्किन याची नाजूक असते, म्हणजे खूप नाजूक स्किन आहे. याच्या आतमधली जी आतडी आहेत ती सुद्धा दिसतात, पण कॅमेरा दिसतात का नाही माहीत नाहीये, पण याच्या आतमध्ये जी आतडी असतात ती सुद्धा दिसतात. एवढी आपण याला आता इथंच सोडूया. इथं आप-, ते वाटेत होतं, म्हणजे जर कोणाचा पाय पडला असता तर ते शंभर टक्के पायाखाली आलं असतं. सो आपण वाटेपासून त्याला असं लांब सोडूया. चलो, फायनली केंजळगडावर पोहोचलोय. म्हणजे नाईन्टी पर्सेंट तर किल्ला चढलाय, अजून थोडंस थोडंसं वर चालायचे आणि वर पोहोचलोय. रस्ता थोडा घसरटी आहे तरी पण पोहोचलोय वर. आणि समोर जो मी बघू शकता तर धुक्यामुळं दिसत नाहीये, पण हा जो डोंगर दिसतोय हा नवरा नवरीचा डोंगर, आणि याच्याच इकडं कमळगड किल्ला आहे. खाली धोम धरणाचा जो विस्तृत जलसाठा आहे तो दिसतोय. हे धोम धरण टोटल. नवरा नवरीचा डोंगर धुक्याच्या आड गेलाय, त्यामुळे काही दिसणार नाही आता. आणि हा ह्या टेकडीच्या पलीकडे जो आहे तो केंजळगड. आता आपण जाऊया, ऊन पडलंय मस्त मध्ये. रायरेश्वर पण धुक्यामध्ये गेले त्यामुळे दिसत नाही. चलो आदित्य. हा धुक्यात हरवलेला किल्ले केंजळगड. हळू आदित्य घसरतोय. इथं पाण्याची टाकी आहेत दोन, ती बघूया आपण. धोम धरण कसलं दिसतंय. अजून खूप मागं पाणी, खूप. इथं बघ पाण्याची टाकी आहे, ती आहे इकडं. पाऊस नाही येतो वर फिरून आपण खाली गेलो पाहिजे. हुक बेडकान उडी टाकली. ही पाण्याचं टाकं बघ. इथं आहे ना पूर्वी एखादी तोफ वगैरे असणार पूर्वी नाही का. हा मग तोफेला पाणी लागतं. तोप तोप असते ना जी गोळा उडवतो आपण, तर तोफेत पाणी लागतं. म्हणजे दारू ओली करण्यासाठी, जी तोफेची दारू असते ना ती ओली करण्यासाठी पाणी लागतं. हे बघ इथं ध्वज वगैरे लावण्यासाठी कदाचित असेल खड्डा, पाणी साठले त्यात. हां चेक पॉईंट म्हटलं तरी चालेल. हां अजून पुढं पुढं अजून एक चेक पॉईंट आहे, दरवाजे पडलेला, तिकडं पण जाऊयात. चल चल पुढं.
लेस बांधलेस सुटली लेफ्टची. हम्म काय म्हणालात? हा हा बघ की कसलं फुलं भारी आलेत. काय नाही, अशीच येत्यात, सुकून जातात. हम्म हा अच्छा. हा इथं बघ, जो पहिला दरवाजा लागतो, ह्या पायऱ्या सुरू झाल्या. हम्म हा बघा किल्ल्याचा प्रथम दरवाजा लागतो. आता हा पडलेला, पूर्ण पडलेल्या अवस्थेत आहे. हा त्याचा बुरुज, हा जो दिसतोय हा बुरुज आहे, पण तो पण पडलेल्या अवस्थेत आहे. आणि हा दरवाजा, इथं दरवाजा असेल आणि इकडच्या बाजूला ही अशी भिंत असणार. आणि इथून येण्यासाठी ही वाट एवढी छोटीशीच वाट आहे, जेणेकरून शत्रू खालून जरी कितीही मोठ्या संख्येत आला तरी शत्रूला येण्यासाठी एक एक किंवा एक किंवा दोन एकच एवढ्याच संख्येने शत्रू आत येऊ शकतो. आणि जेवढ्या संख्येने शत्रू आतमध्ये येईल, कमी येईल, तेवढ्या लवकर म्हणजे तेवढ्या पटकन शत्रूला कापून काढण्यात मराठ्यांना किंवा आपल्या मावळ्यांना यश यायचं यश येतं. यासाठीच हा दरवाजा अशी बांधणी केलेली असते गडाची, की जेणेकरून बाहेरून कितीही मोठ्या प्रमाणात शत्रू आला तरी आतमध्ये दरवाजातून येताना एक किंवा दोघेच शत्रू येतील. ही जी देवडी आहे, ही देवडी जी पहारेकऱ्यांना राहण्यासाठी किंवा जे पहारेकऱ्यांना राहण्यासाठी किंवा वरून खालून जे कोणी येतंय त्याची जे ओळख पटवून मगच त्यांना वर सोडलं जाईल त्या काळी, त्यासाठी पहारेकऱ्यांना राहण्यासाठी किंवा पहाऱ्यासाठी ही देवडी आहे. आणि अजून पुढे गेल्यानंतर इथं एक गुहा लागते. इथे एक गुहा आहे किल्ल्यावर, ती गुहा आपण आता बघूयात.
ये. तर आत्ता तर आत्ता आपण जी केंजळगडाची गुहा आहे, खूप मोठी आतमध्ये गुहा आहे, त्या केंजळगडाच्या गुहेच्या तोंडाला आपण उभं आहे आणि ती गुहा आपण आता आतमध्ये जाऊन पाहणार आहे केंजळगडाची गुहा. ये, ही पूर्ण नैसर्गिक गुहा नाहीये, ही पूर्णपणे मानवनिर्मित गुहा आहे. आतमध्ये जाऊयात. अशा गुहेत पहिल्यांदा आतमध्ये जाताना कधीही डायरेक्ट आतमध्ये जायचं नाही, कारण की आतमध्ये प्राणी वगैरे काही असण्याची शक्यता आहे. त्यामुळे पहिल्यांदा आतमध्ये जाण्याच्या अगोदर आपण अशा अशा टाळ्या वगैरे वाजवून किंवा आवाज करून खात्री करायची की आतमध्ये कोणी सुद्धा नाहीये. खात्री करायची आणि आतमध्येच मगच प्रवेश करायचा, कारण की धोका वगैरे असण्याची शक्यता आहे. पावसाचं वातावरण आहे, पावसाळा आहे, त्यामुळं आतमध्ये पावसापासून वाच पावसापासून वाचण्यासाठी प्राणी किंवा वटवाघुळे असू शकतात, काही असू शकतं, ते आतमध्ये असतात. त्यामुळं रिस्क घ्यायची नाहीये. आवाज वगैरे करून खात्री करून मगच आतमध्ये जायचं. वाकून खाली वाकून ये. इथं इथं आतमध्ये आल्यावर बाहेरून येताना खाली वाकून यायला लागते आणि आतमध्ये आल्यावर पूर्ण हाईट आहे, म्हणजे माझी साडेपाच फूट हाईट आहे, म्हणजे ही सहा साडेसहा फूट तर गुहेची हाईट आहे. आणि आतमध्ये गुहेत इकडच्या बाजूला पण थोडं कोरलेलं आहे, पण पुढे जाऊन पुढे जाऊन हे बंद होते. आणि मुख्य गुहेचे जे आतमध्ये आहे तिथं बघूया आपण. ही पूर्ण गुहा आतमध्ये आहे, पुढे जाऊन बंद होते, गेल्याशिवाय समजणार नाही. हळू ये. ही गुहा आतमध्ये बघू दे मोबाईल. ही गुहा आतमध्ये जाऊन बंद होते की काही सांगता येणार नाही. I think आतमध्ये जाऊन बंदच होते गुहा. अंधारामुळे काही दिसत नाहीये आणि वटवाघुळांचा वास येतोय इथं बऱ्याच प्रमाणात वटवाघूळ. आता माघारी जाऊयात, कारण की खूप वास यायला लागलाय. बॅटमॅन, माझी पॅन्ट खराब झाली गुडघं टेकल्यामुळं. गुहेच्या बाहेरचं गुहा पण गळतीये, टिपकं पडते तिथं. चल बाहेर, जास्त वेळ नाही बसायचं अशा ठिकाणी. वर जाऊन बसू, काय बसायचे ते. बॅटमॅन, हम्म, इकडे नाही जायचं आपल्याला, इकडे नाही जायचं. इकडून चालत रायरेश्वराला वाट जाते. इथून आम्ही चालत गेलो होतो रायरेश्वराला एकदा. आता आपल्याला इकडे जायचे पायऱ्यांनी वर. प्रकारची केंजळगडाची गुहा होती, आपण बघितली. आता आपण वर इकडून वर जाणार आहे आणि केंजळगडाचं जे मुख्य आकर्षण आहे त्या केंजळगडाच्या पायऱ्या, त्या वर इथून उजव्या बाजूला वर गेल्यानंतर केंजळगडाच्या पायऱ्या सुरू होतात. आणि गडावर जास्त काही अवशेष नाही आहेत. एक मंदिर आहे आणि एक दोन समाध्या आहेत, त्या समाधीच असाव्यात कदाचित. आता त्या वर गेल्यानंतर आपण बघूया, एक देवीचं मंदिर आहे, ती पण मूर्ती भग्न अवस्थेत आहे. आणि आपण वर जाऊयात पायऱ्यांनी. आणि याच त्या केंजळगडाच्या पायऱ्या वर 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 वरून वरून दिसणार पूर्णपणे या पायऱ्या दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत. पूर्ण हा अख्खा कातळकडा कोरून जो इथपर्यंत असणार तो इथपर्यंत कोरून या टोटल पायऱ्या कोरलेल्या आहेत. एवढ्या खतरनाक. आणि याला किती काळ गेला असेल आणि आज एवढ्या काय म्हणतो आपण प्रगत टेक्नॉलॉजी असू द्यात किंवा जे आर्किटेक्चर असू द्यात, कितीही मॉडर्न झालं तरी आजकाल या पायऱ्या एवढ्या दगडात कोरून बांधणं इम्पॉसिबल गोष्ट आहे. आपण आधी तिथं फोटो काढूया आणि मग जाऊयात. चल, किती मोठ्या पायऱ्या आहेत बघ. इथं लागती पायरी, इथं. ह्या मंदिरात आपण बॅग आणि गाडी ठेवली, ही गाडी आपली दिसते. चल, पायऱ्यांवरून वर केंजळगडावर आलोय. मगाशी जो दिसत नव्हता तो नवऱ्या नवरीचा डोंगर, हा तो नवऱ्या नवरीचा डोंगर आणि उजव्या बाजूला कमळगड पलीकडं. चालत गेल्यानंतर इथे एक मंदिराचे अवशेष दिसतात इथं आणि ते पाठीमागं, आणि इथंच एक दीपस्तंभ आहे. हा शूज घालू नको जाऊ आतमध्ये. हे मंदिराचे अवशेष दिसतात. देवीची मूर्ती असावी. ही देवीची मूर्ती महिषासुरमर्दिनी खाली दिसते.
अर्धी.
अर्धीच मूर्ती आहे भग्न अवस्थेतली आणि मंदिराची तोडफोड झालेली आहे. पुढंच एक चुन्याचा घाणा आहे, आता आपण तिकडे जाऊयात. हा चुन्याचा घाणा तुला माहिती आहे का याचा वापर कसा करतात?
त्याच्यात
तर एक मिनिट. हा चुन्याचा घाणा आहे. हे चुन्याच्या घाण्याचं दगडी चाक आणि याच्या आतमध्ये चुना टाकला जातो. फक्त चुना नाही तर चुन्यामध्ये गूळ टाकला जातो किंवा मेथी मेथीच्या बिया असतात त्या टाकल्या जातात, जेणेकरून जे बांधकाम आहे ते भक्कम व्हावं. म्हणजे त्या काळात सिमेंट वगैरे नव्हतं, हेच वापरलं जायचं. आणि हा चुन्याचा घाणा याला बैल जुंपले जातात आणि हे बैल गोल फिरतात आणि मग ते चुना पूर्ण मिक्स होतो आणि मग तो किल्ल्यावर बांधकामासाठी वापरला जातो. असाच अजून एक या गडावर चुन्याचा घाणा आहे, तो तिकडच्या बाजूला आहे, आपण तो बघूया आता. त्याच्या अगोदर ही एक वास्तू आहे. अं, ती वास्तू कदाचित अं, काय बोलतो आपण दारुगोळा कोठार वगैरे असावं. सो आपण ती बघूयात. त्या जवळ पोहोचलो त्या वास्तूच्या. आणि ही वास्तू बघू शकता तुम्ही, जे इथपर्यंत बांधकाम आहे ते दगडी बांधकाम आहे आणि याच्या वर जे आहे ते विटांचं बांधकाम आहे. म्हणजे ह्या वास्तूचं बांधकाम दोन वेगळ्या वेगळ्या कालखंडात झालं असावं, पडल्यानंतर वर नंतर विठाचं बांधकाम केलं असावं. आता आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये हे छत आहे ना ते पूर्ण ढासळलं आहे, पूर्ण वरून मोकळे. पण बांधकाम बघू शकता तुम्ही, विटांचं जरी असलं तरी हे पूर्ण कसा कर्व केला आणि याच्यावर छत ते ढासळलंय. दारुगोळा कट कोठार कदाचित नसावं, हे सांगता येत नाही कोणती वास्तू असेल. इथं एक दिव छोटी देवळी आहे आणि याच्याच इथं आतमध्ये का असं काहीतरी जागा आहे की आतमध्ये सांगता येणार नाही काय आहे, पण आहे. आपण आता पुढे जाऊया.
पुढे पुढे एक चुन्याचा घाणा आहे, तो बघूया. चलो वरून आता आलोय आणि केंजळगडाची ही पाठीमागं जी तटबंदी दिसते ती तटबंदी आहे गडाची बांधलेली. आपण तटबंदी बघायला जाऊयात, पण त्याच्या अगोदर इकडे एक वास्तू आहे, कदाचित वाड्याचे अवशेष असतील, ते बघूया पहिल्यांदा. आणि मग ती तटबंदीच्या बाजूनं आपण दुसरा चुन्याचा घाणा बघून पलीकडं जाऊयात. ये स्टॉप स्टॉप. जो दुसरा चुन्याचा घाणा होता तो मला वाटलं तिकडे आहे, लक्षात नव्हतं, पण चुन्याचा घाणा इथंच आहे दुसरा. हा तो गडाचा दुसऱ्याचा दुसरा नंबरचा दोन नंबरचा चुन्याचा घाणा. मुख्यत्वे मुख्यत्वे गडावर एकच चुन्याचा घाणा असतो, पण कदाचित जर धामधुमीचा काळ असेल, युद्धाचा काळ असेल आणि गडाचं बांधकाम हे लवकर आटपायचं असेल त्यावेळेस एका चुन्याच्या घाणावर घाण्यावर जर काम भागत नसेल त्यामुळे हा दुसरा चुन्याचा घाणा अं, इथं बांधून मग गडाचं बांधकाम सुरू केलं असेल, त्यामुळे हा दोन चुन्याचे घाणे या गडावर आहेत. हे सगळे जे अवशेष दिसत आहेत ते अवशेष वाड्याचे वगैरे अवशेष असतील, तेव्हा अवशेष बघूया आपण. तर इथं जायला वाट नाहीये, छोटीशीच वास्तू आहे, कदाचित वाड्याचे किंवा जो इथं घरांचे अवशेष असावेत. हे हे दगडी बांधकाम दिसतंय आणि याच्यावर विटांचं बांधकाम दिसतंय. हा खालचा चौथरा आणि याच्यावर विटांचं बांधकाम दिसतंय. फुलं आलेत घरावर, जे घरच असणार आहे शंभर टक्के घर वाड्याचे अवशेष. तर भिंतीवर चढूया आपण. पूर्ण हे गवत आले त्यामुळे काही सुद्धा समजत नाहीये कुठे काय. कमळगड बघा कसा दिसतोय, कमळगड. आणि हे रायरेश्वर पठार, इथून आता आपण आलोय. रायरेश्वराला जाणारी वाट या गाड्या लागल्या ठिकाणी. इथं बघू शकता बांधलेल्या पायऱ्या आहेत तटबंदीवर पलीकडे जाण्यासाठी, आणि इथंच पाण्याची टाकी पण आहेत एक दोन, ती पण बघूया आपण.
सगळ्यात फायदा होतो तलवारी घेतल्यावर.
हळू आहे, शैवाळ आहे पूर्ण.
इथं पाण्याची टाकी आहे, ती बघूया पहिले आपण. मागच्या वेळेस आलो तेव्हा खूप म्हणजे असा पावसाळा चालू होता, तेव्हा खूप पाणी होतं इथं. आता जरा कमी आहे. बघ की इथनं पाणी पूर्ण खालून येते पाझरून. ते बघ इकडून पण आणि इथून. गडाची तटबंदी, ही गडाची तटबंदी बांधलेली पूर्ण. तटबंदीच्या कडेकडूनच आता आपण जाऊया. इथं जी तटबंदीला मोकळी जागा दिसते, दिसते का व्हिडिओ मध्ये? तिथे आहे. आणि ही अशी सरळ नाहीये तटबंदीपासून, तिरकी आहे, म्हणजे जेणेकरून आलेला शत्रू असेल त्या शत्रूला इथून इथं तोफ असणार पूर्वी, त्या आलेल्या शत्रूला इथून तोफेनं तोफेचा मारा करून खाली शत्रू शत्रूला मारता यावं यासाठी इथं तोफेसाठी जागा आहे तटबंदीत. ती वर पूर्ण कडा आहे. आणि हे धूम धरण गडाची एवढीच तटबंदी शिल्लक राहिली आहे, अजून थोडीफार असेल पण जास्त तटबंदी गडाची नाही शिल्लक, पडझड खूप झाली. ती एक तटबंदी दिसते इथे बांधीव, बाकी जास्त गडावर बांधलेले अवशेष जरा कमीच आहेत. आता एवढ्याच अवशेष आहेत गडावर. पुढे एक तळ आहे छोटंसं, ते पण बघून आपण जाऊयात आता. तर आपण चालत येत असताना तटबंदीच्या आतमध्ये हे जे शौचकूप सापडले आपल्याला, म्हणजे त्या काळातलं सैनिकांसाठी टॉयलेट ते आहे हे. आणि इथं म्हणजे असं उघड्यावर नव्हतंच पूर्वी, तर पूर्ण हे बांधकाम वगैरे खोली होती, पण त्याचे आता फक्त एवढे खालचेच अवशेष राहिलेत. नशीब ते तरी आपल्याला बघायला मिळत आहेत आज. पुढच्या पिढीला ते जरी बघायला मिळाले, बघायला ते जरी बघायला मिळणं म्हणजे खूप अवघड आहे. हे मगाशी सांगितलेलं छोटं तळ आहे.
तिथं असलेल्या तटबंदीपैकी ही पण एक तटबंदी गडाची. जो कडा आहे कातळ कडा, पूर्ण कोरली कोरून काढलेली आहे. आणि ही जी वाट जाते समोरून, ही वाट जाते, एक मिनटं, ही वाट जाते ना, ही अशीच परत हा डोंगर चढून पलीकडे उतरून रायरेश्वराला जाते. Let's go bro. आणि हे इथं पण एक शौचकूप आहे, जे इथून पायऱ्या आहेत खाली बघा जायला, इथून पायऱ्या आहेत खाली आतमध्ये जायला तिकडून. आणि हे माती खाली गेलं होतं, कोणती तरी ते एक संस्था संवर्धन करते, त्यांनीही बाहेर माती खालून काढलेलं असावं. गडावर खूप मोठा विस्तृत प्रदेश आहे आणि मोकळी जागा आहे. खूप अवशेष असणार आहेत गडावर, पण ते काळाच्या ओघात नष्ट झालेत, कदाचित मातीच्या ढिगाऱ्यांखाली गेले असावेत. इथं संवर्धन होण्याची खरंच गरज आहे. काही संस्था इथं संवर्धन करतात सुद्धा, भटकंती सह्याद्रीची परिवार वाई असू द्यात किंवा अजून आहेत इथल्या सव ज्या केंजळगड प्रतिष्ठान किंवा जे तिथल्या लोकलच्या संस्था आहेत त्या इथं संवर्धन करतातच. जे अजून पाण्याचा जो साठा आहे तो पण बऱ्यापैकी आहे. हे स्वच्छ पाणी दिसतं एकदम बऱ्यापैकी. हे अजून एक तळगडावर आहे, ते पण आत्ता आपण पाहिलं. आणि आता हा जो ढिगारा दिसतोय मातीचा समोरचा, पण याच्या खाली हा शंभर टक्के कोणते ना कोणत्या तरी गडावर अवशेष असणार, पण ते सध्या आपल्याला दिसत नाहीयेत. आपण पुन्हा माघारी त्याच जागेवर आलोय आणि इथून आता खाली उतरायचे आपल्याला गडावरून आलेल्या वाटेने. आपण जास्त मध्ये फिरलोच नाहीये, फक्त इकडून कडेकडेने गेलो आणि तटबंदीच्या कडेकडेनेच आलोय. आणि आता आपण पुन्हा खाली गडावरून उतरणार आहे इथून आलेल्या वाटेनेच. फुलं वगैरे फुलल्यात गडावर पूर्ण, जी हिरवी पिवळी फुलं आणि ही गुलाबी वेगवेगळ्या प्रकारची फुलं फुलल्यात. स्प्रे नाही रे, अंगठ्याला काय सूज लागणार, ते थोडीच काय असं लागल्यामुळे दुखतोय. लयच घसरते रे, इकडून ये. हम्म. माती शैवाळ बघ, इथून पायऱ्या कोरल्यात सगळ्या. बरं त्या जाऊ दे. कसं वाटलं सांग तुला? भारी वाटलं ना? ओके. पाय दुखतोय नाही ना?
आता काय करूया आपण, डायरेक्ट गाडी घेऊया, डायरेक्ट साताऱ्याला जाऊया, नाहीतर वाईत काहीतरी खाऊया, जेवण करूया आणि मग साताऱ्याला जाऊया, नाहीतर साताऱ्यात काहीतरी खाऊयात. अशा प्रकारे आपला केंजळगडचा ट्रेक संपलेला आहे. अजून उतरायचे खाली, पण ते नॉर्मलच आहे. आपण पूर्ण किल्ला आता बघून आलोय आणि केंजळगड हा ट्रेक झाला. इथून आता आपण वाई आणि मग साताऱ्याला जाणार आहे. आदित्यला पुण्याला जायचे. आता आदित्य उद्या सकाळीच जाईल, सोमवारी सकाळी लवकर बसणं. आणि आपण आता इथून साताऱ्यातलं जे म्युझियम आहे ते म्युझियम बघायला जाणार आहे. जे म्युझियममध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं जी लंडनवरून आणलेत ती वाघनखं आपण बघूया आता जाऊन. म्युझियम रविवारचं चालू असतं, त्यामुळं आपण म्युझियम बघूया. तुम्हाला हा छोटासा ट्रेक केंजळगडचा one day trek, one day पण नाही म्हणता येत, दोन ते तीन तासात हा ट्रेक होऊ शकतो. सातारा किंवा पुणे आसपासच्या लोक इथल्या जो लोकांसाठी हा खूप छान मस्त ट्रेक आहे. किल्ला आणि वातावरण पण खूप छान आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तुम्ही कधीही येऊ शकता. असा हा केंजळगडचा ट्रेक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि ज्यांच्यासोबत तुम्हाला इथं केंजळगडला यायचंय त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपण अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये भेटू.